नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मनमौजी जुगाडच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत उद्योजिका Kadambari Patil मॅडम. त्यांनी दाखवून दिलंय की उद्योजक होण्यासाठी जेंडर नाही तर दृष्टिकोन आणि आत्मविश्वास तेवढाच गरजेचा असतो. आज त्यांच्यासोबत गप्पा मारायला खूप मजा आली आहे, कारण आपण त्यांचा प्रवास हळूहळू उलगडला आहे. त्या फक्त उद्योजिका नाही तर त्यांनी मॉडेलिंग क्षेत्रात सुद्धा स्वतःचं नाव कमवलं आहे. त्या आई सुद्धा आहेत आणि त्या फिटनेस इन्फ्लुएन्सर सुद्धा आहेत. Elite Art and Signboard आणि Neon Deck या नावाने त्यांचा बिझनेस आहे आणि त्या सक्सेसफुली त्याला चालवतात पण आहे. चला तर मग सुरू करूया. नमस्कार कादंबरी ताई, कशा आहात?
नमस्कार. मजेत, मस्त.
हा, तर मग मला तुमच्याबद्दल सांगा की तुमचं बालपण आणि शिक्षण कसं गेलं?
ओके. मी मूळची नाशिकची आहे. बॉर्न अँड बॉटअप इथेच आहे. माझं शिक्षण पण नाशिकमध्ये झालंय. अतिशय सुरळीत होतं सगळं, कारण की घरून बिझनेस बॅकग्राऊंड पहिल्यापासूनच आहे माझं. आणि माझं शिक्षण हे MBA मार्केटिंगमध्ये झालेलं आहे. पण पॅरलली मी PG diploma पण केलाय मास कम्युनिकेशनमध्ये, तो पुण्यातनं केलेला आहे.
अच्छा,
आणि असं ओव्हरऑल शिक्षण नाशिकमध्येच झालेलं आहे. मी 10वी सारडामधून झालेले आहे, सारडा विद्यालय.
बरं बरं. आणि तुमचं मग 10वी 11वी 12वी?
11वी 12वी RYK होते मी, सायन्स होतं.
ओके.
त्याच्यानंतर मग मी SMR केला होते ग्रॅज्युएशनसाठी आणि after that I did MBA marketing JDC मधनं, JDC विटको म्हणजे BYKच जे आहे.
अच्छा, ओके. मग तो प्रवास तुमचा कसा होता? म्हणजे तुम्ही अभ्यासात कशा होत्या?
अभ्यासामध्ये मी तशी ॲव्हरेज होते, असे काही खूप स्कॉलर नव्हते, बट मी पहिल्यापासूनच स्पोर्ट्स, फिटनेस ह्यामध्ये मी जास्त होते सुरुवातीपासूनच.
बरं बरं. हां. अच्छा.
म्हणजे मी स्कूलमध्ये, शाळेमध्ये असताना कबड्डी, खो खो याच्या स्टेट लेवलच्या मॅचेस खेळलेल्या आहेत.
हम्म.
इव्हन मी क्रिकेटमध्ये सिलेक्ट झाले होते 9वीमध्ये.
अच्छा
सो कायमच स्पोर्ट्समध्ये जास्त कल होता, but I was always into 70%च्या average ग्रुपमध्ये, 70-75%.
अच्छा अच्छा.
सो अगदीच खाली पण होते, बट डेफिनेटली स्कॉलर नव्हते.
ओके. पण मग आता एक Fitness Trainer म्हणून तुम्ही तुमची जर्नी चालू केली आणि मग मॉडेलिंग मध्ये पण चालू केलं होतं तुम्ही, तर मग ते कसं आहे तुमचं, ती जर्नी कशी होती?
सुरुवातीपासूनच मॉडेलिंगमध्ये इंटरेस्ट होता, पण नाशिकमध्ये तसं सुरुवातीला एवढा काही आपल्याकडे स्कोप नव्हता. त्याच्यानंतर लग्न झाल्यावर मी पुण्याला शिफ्ट झाले. मग एक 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 लोक कनेक्ट होत गेले. सो तिथे मी पेजंट ऑर्गनाईज केलेले, म्हणजे मी स्वतः ॲज अ मॉडेल तर काम केलंच आहे, पण पेजंट ऑर्गनाईज केलेले आहेत. नंतर रॅम्प वॉकचे जे वॉक शिकवतात तर त्याचे पण मी ट्रेनिंग लोकांना द्यायचे, त्याचे क्लासेस घ्यायचे. So it was very good आणि इंटरेस्टिंग आहे ते सगळं खरं तर.
अच्छा.
त्याचबरोबर मग मी फिटनेसमध्ये झुंबा इन्स्ट्रक्टर झाले, सर्टिफाईड झुंबाचं सर्टिफिकेशन केलं आणि पॅरलली फंक्शनल ट्रेनिंगमध्ये मी सर्टिफिकेशन केलं. सो माझा स्टुडिओ होता जिथे मी या तिन्ही गोष्टी कंबाईन करायचे. फिटनेस सोबत मी रॅम्प वॉक पण शिकवायचे.
So that was I was doing like for almost 7-8 years. आणि मग त्याच्यानंतर प्रेग्नन्सीमुळे मी नाशिकमध्ये परत शिफ्ट झाले.
अच्छा, ओके. तुम्ही सांगितलं की ट्विन प्रेग्नन्सी होती आणि त्याच्यानंतर मग तुम्ही नाशिकला शिफ्ट झाले. तर मग ट्विन प्रेग्नन्सी नंतर आयुष्यातला एक तो चॅप्टरच असतो आणि मग तो चॅप्टर नंतर कामाला सुरुवात करणं, तर याचा मोटिवेशन तुम्हाला कुठून मिळालं?
खूप फिटनेस जर्नीमुळे मी बऱ्याचदा अशा लेडीजला भेटले होते की ज्यांनी प्रेग्नन्सी नंतर पूर्ण त्यांचं अस्तित्वच संपवलंय, कारण की मग फक्त मुलांच्या मागेच करणं, फक्त फॅमिलीसाठी डेडिकेट करणं. तर अशा बऱ्याच लेडीजला भेटल्यानंतर जाणवलं की खूपसे आजार हे त्यांना त्या काळामध्ये लागलेत, कारण की त्यांचे सेटबॅक्स होते, पर्सनल सेटबॅक. ते फिटनेस जर्नीमुळे मला माहिती होतं. सो जसं माझी डिलिव्हरी झाली, मुली 2 वर्षाच्या झाल्या, मी इमिजिएटली कामाला स्टार्ट केलं, कारण की एक आपल्याला माहिती असतं ना की हे नाही करायचं. तर ते एक इन्स्पिरेशन होतं की आपल्याला हे पर्सनल सेटबॅक घेऊन नाही बसायचंय. तुमचे अम्बिशन्स असतील तर मग डेफिनेटली तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि त्या उद्देशानेच मग मी इमिजिएटलीच काम चालू केलं, कारण एकदा ब्रेक घेतला ना की तो खूप वाढतच राहतो. हे मी अनुभवलंय. इव्हन आपल्या आजूबाजूला पण बघाल, मैत्रिणी असतात, बहिणी असतात, तर एकदा हा ब्रेक घेतला ना की ते कम्फर्ट झोन मध्ये जातो माणूस. तर ते मला नको होतं, त्याच्यामुळे मी इमिजिएटलीच कामाला लागले. आणि माझं हे सगळ्यांना, सगळ्याच लेडीजला सांगणं राहील की सेटबॅक्स घेऊन बसू नका. अंग झटकून कामाला लागेल तर नक्कीच काहीतरी करू शकाल, नाही तर मग तुम्ही खूप कम्फर्ट झोन मध्ये जातात आणि ती जिद्द राहत नाही करायची.
बरोबर. म्हणजे कम्फर्ट झोन मध्ये एकदा जर गेलं तर मग त्याच्यातून बाहेर निघणं होत नाही, म्हणजे तो कंटाळा येऊन जातो खूप की बुवा आता आपण आपलं काय, आता म्हणजे प्रेग्नन्सी झाली, संपलंय आपलं.
अवघड होतं, खूप अवघड. बरोबर. आता सगळं संपलंय आपलं, आता हेच फक्त लाईफ आहे आपली, असं होतं ते.
हा, बरोबर. म्हणजे मग ते जर एखादा पॅशन जरी असेल किंवा काही करायची इच्छा जरी असेल तरी पण मग ती तिथे संपून जाते असं.
राईट, बरोबर. आणि त्याच्यामुळे त्या ड्युएल माइंडसेटमुळे ना खूप बायकांना आजार होतात, जे हार्मोन्स रिलेटेड मेजरली मी बघितलंय. सो आपल्याला ज्या गोष्टीचं नॉलेज आहे त्या गोष्टीचा फायदा करून घ्यायला पाहिजे की आपण हे सेटबॅक्स न ठेवता कामाला लागलंच पाहिजे, मला असं वाटतं.
आणि एकदम अगदीच खरं आहे.
तर 2018ला माझी प्रेग्नन्सी झाली. सो इयर एंड पर्यंत माझी डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतरच इमिजिएटली कोविड स्टार्ट झाला. तर मी नाशिकमध्ये पूर्ण शिफ्ट झाले होते, कारण की मला ट्विन्स आहेत आणि न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आम्हाला वाटलं नाही की आम्ही मॅनेज करू शकू. आमच्या दोन्ही साईडच्या फॅमिलीज, एक्सटेंडेड फॅमिली सगळ्या नाशिकमध्येच आहेत आणि हजबंडला पण इझिली शिफ्ट होणं पॉसिबल होतं, त्याचा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बिझनेस आहे, त्याच्यामुळे आम्ही टोटली इथे शिफ्ट झालो. फक्त मग माझं फिटनेस आणि मॉडेलिंग हे थोडंसं जरा सुटलं मधल्या 2-3 वर्षांमध्ये. कोविडच्या काळामध्ये मी फिटनेस स्टुडिओ टाकला, बट इमिजिएटलीच कोविड 15 दिवसात चालू झाल्यामुळे तेथे मी फारसं काही करू नाही शकले.
कोविडमध्ये बराच ब्रेक झाल्यानंतर मग I was thinking की काहीतरी आपण वेगळं करू, कारण की नाशिकमध्ये मॉडेलिंग, फिटनेस याचं अजूनही इतकं लोक अम्बिशियसली करताय असं वाटत नाही. त्याच्यामुळे घरचा बिझनेस होता साईन बोर्डचा, साईन बोर्ड मॅन्युफॅक्चरिंगचा, जो आम्ही जवळपास 50 वर्षापासून याच्यामध्ये आहोत. मी एक ओळखली गरज की नाशिकमध्ये निऑन साईन्स कोणी बनवत नाहीये. इव्हन माझ्या फॅमिलीमध्ये पण निऑन साईन कोणी बनवत नव्हतं. मार्केटमध्ये निऑन साईन खूप ट्रेंडिंग होतं, म्हणजे ऑनलाईनच सेल होत होतं. मग मी तो एक पॉइंट पकडला आणि मी म्हटलं आपण याच्यामध्ये काम करूया, आणि मग ती पुढची जर्नी तशी चालू झाली.
अच्छा, पण मग तुम्ही कोविड काळातच जी तुमची व्यवसायाची जर्नी चालू केली, तर मग त्याच्यात काही अडचणी आल्या का? कारण मग तेव्हा तर पूर्ण लॉकडाऊन होतं आणि मग वेंडर्सना कनेक्ट करणं.
थँकफुली मी जॉईन करेपर्यंत जरा सुटलेलं होतं, नॉर्मलाइज झालेलं होतं लॉकडाऊन.
हो.
आणि 2021च्या मिड, I think mid 21 नंतरच म्हणजे मी चालू केलं होतं. थोडं मार्केट नॉर्मलला आलेलं होतं, त्याच्यामुळे मला खूप त्रास नाही झाला. इनफॅक्ट निऑन साईनचं कोणीतरी शॉप टाकलंय याच्यामुळेच लोक खूप गर्दी करत होते ते बघायला, एस्पेशली यंगस्टर्स, की नक्की काय करतायत, नक्की कसं करतायत, असे बघायला पण खूप यायचे लोक. सुरुवातीला 1-2 वर्ष तर माझा दिवाळीमध्ये मी पूर्ण पॅक असायचे, कारण की इतकं ते ट्रेंडिंग आजही आहे, पण मॅन्युफॅक्चरर नाशिकमध्ये कोणीच नव्हते. त्याच्यामुळे मला तो जर्नी माझा बऱ्यापैकी इझी होता. कोविडमुळे मला त्रास नाही झालाय खरं तर.
अच्छा, पण मग आता ॲज पर म्हणजे सर्वे, निऑन बोर्ड किंवा साईन बोर्ड मेल डॉमिनंट एक उद्योग असतो, तर मग त्याच्यात एक स्त्रीने उतरायचं आणि त्याच्यात इथपर्यंत यायचं, मग त्या खूप त्याला आव्हानं असतात, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ती काय आव्हानं होती?
बरोबर. नाही, डेफिनेटली साईनबोर्ड मॅन्युफॅक्चरिंगचं जे मार्केट आहे हे मेल डॉमिनेटिंग आहे आजही. मला पण सुरुवातीला खूप आश्चर्य वाटलं होतं की कोणीच कसं नाशिकमधून लेडीज याच्यात नाही. मग एक लक्षात आलं की नाशिकमध्येच नाही, मोस्ट ऑफ the आमचे वेंडर्स घेऊ किंवा इतर मॅन्युफॅक्चरर घेऊ, यांच्याकडे बायका ह्या कामामध्ये फारशा नाहीयेत. डेफिनेटली सुरुवातीला खूप स्ट्रगल झाला, कारण की वेंडर्स असो, लेबर्स असो, सिरियसली नाही घेत तुम्हाला सुरुवातीला, कारण त्यांना असं वाटतं की काय करणार आहे, 2-4 दिवस करून कदाचित परत येणार पण नाहीये मार्केटमध्ये. वेंडर्सला जेव्हा आम्ही सांगायचे की मला हे मटेरियल पाहिजे, लाते करते, अशी त्यांची सुरुवातीला भाषा असायची. पण मग इव्हेंच्युअली त्यांना कळालं की नाही, हे म्हणजे व्यवस्थित सिरियसली करतायत किंवा लोक त्यांना एन्क्वायरी करायला येत आहेत की अरे मॅडम के पास ये मिल रहा है तो आपके पास ये मिल रहा है क्या, असं क्रॉस क्वेश्चनिंग त्यांनाही व्हायला लागली. मग तेव्हापासून त्यांनी माझं नाव निऑन मॅम ठेवलेलं की आज तर ते बिलिंग माझ्या नावाने करत नाही, निऑन मॅमच म्हणतात त्या मला.
अच्छा.
त्याच्यामुळे तो स्ट्रगल होता की त्यांना सिरियसनेस नव्हता. इव्हन लेबर्सला पण आहे ना, बायकांकडनं ऑर्डर्स घ्यायची सवय नसते, त्याच्यामुळे सुरुवातीला तोही एक स्ट्रगल मला झाला.
खूप मेल ॲटिट्यूड असतो, इगो असतो, तर तो ब्रेक करून त्याच्यातनं पुढे जाणं एक त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे.
हो,
अदरवाईज तुम्ही काम नाही करू शकत.
बरोबर. पण मग या क्षेत्रात महिला असं करूच नाही शकत असं तुम्ही ऐकलं का कोणाकडून? की म्हणजे जेव्हा आपण काही नवीन चालू करतो ना, तर तेव्हा मग ते माणसांचं असं असतं की बाई हे काय करणार आहे, कुठे जाणार आहे, केवढं हे करणार आहे, मग ते असं.
हा, इव्हन क्लायंटचा पण अप्रोच होता तसा.
हा.
सुरुवातीला काही क्लायंटचा अप्रोच होता. मी अनुभव घेतला की त्यांना असं वाटायचं की यांना टेक्निकल काय कळणार नाही, ह्या साईटवर आल्या तर आहे, यांना काय कळतंय, किंवा मग ते मला क्रॉस क्वेश्चनिंग करायला जायचे. पण त्यांना जेव्हा लक्षात आलं की नाही, यांना कळतंय आणि समज माहिती आहे त्या काय करतायत, मग तो कॉन्फिडन्स हळूहळू बिल्ड होत गेला. पण बऱ्याचदा क्लायंट मुलगी म्हणून काम देत नाही हे आजही बऱ्याचदा होतं. एक 50 पैकी 2 लोक तरी असे भेटतातच तुम्हाला. पण ठीक आहे, म्हणजे तो आपला क्लायंट बेस पण नाहीच आहे, अशी लोक नसलेलीच बरी. मग त्याच्यामुळे माझा तसा काही त्रास होत नाही त्या लोकांचा.
बरोबर.
पण अशी एक दोन कामं मी गेलेली आहेत की मग कोटेशन दिलंय, सगळं व्यवस्थित झालंय, साईट व्हिजिट झालंय, अगदी एंडपर्यंत डिस्कशन झालंय, पण त्या व्यक्तीला कॉन्फिडन्सच नाही वाटत आहे. हा घटना सुरुवातीला झालेल्या आहेत.
पण मग ते अजून पण अशा होतात?
आता नाही होत, आता नाही होत.
ओके.
कारण की ज्या लेवलचे आज 22 फूट बोर्ड असो की 50 फूट बोर्ड असो, ज्या लेवलचं फॅब्रिकेशनची कामांमधले डिटेलिंग, त्याच्यातली टेक्निकलिटी, हे जेव्हा तुम्हाला काम करून करून येतं ना, त्याच्यामुळे समोरच्याला पण एक ऑटोमॅटिक होतं की नाही आता असं ते क्रॉस क्वेश्चन नाही करू शकत आहे, कारण त्यांना माहिती आहे की उलट आता ते सजेशन दिला म्हणून की इथे असा असा प्रॉब्लेम आहे तर काय करू, आता ते उलट झालंय.
अच्छा, हा. तर मग आता क्लायंटचा विषय जर निघाला तर मग पहिला क्लायंटची तुम्हाला डील आठवते का? आणि मग जेव्हा ती डील क्लोज झाली, तुम्ही असं वाटलं की आपण आता हा येस जिंकलोय आपण, तर मग ते तुमचं कसं होतं?
हो हो हो. पहिला क्लायंट माझ्या मैत्रिणीचा भावाचाच साईन बोर्डचं पूर्णच काम होतं. म्हणजे सुरुवातीला कसं काही काही पार्ट्स करत होते मी, पण that was my first client की जिथे मी एंटायर साईट केली होती. सुरुवातीला थोडी भीती पण वाटत होती, कारण मोठ्या स्केलवर काम करतोय, अंदाज येईल का नाही आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टींचं एक मनामध्ये थोडीशी भीती असते. पण मी पहिल्यापासून कॉन्फिडन्स होताच, म्हणजे कारण मी तशी कॉन्फिडंट व्यक्तीच आहे. युजली खूप डाऊट्स नसतात मला स्वतःवर, त्याच्यामुळे ते छान झालं. आणि जेव्हा ते काम पूर्ण झालं, खूप लोकांनी अप्रिशिएट केलं. पहिली गोष्ट, माझ्या दोन साईट आहेत ज्या पॅरलल चालल्या होत्या. एक ऑल that's coffee नावाचं कॉलेज रोडला कॉफीचं आहे आणि दुसरी के के कॉस्मॅटिक. सो दोन्ही पण साईट ह्या थोड्याशा माझ्यासाठी त्या नवीन नवीन जरा लार्ज स्केलवर होत्या. आणि त्याचं इन अँड आउट जेव्हा काम पूर्ण झालं आणि लोकांनी खूप अप्रिशिएट केलं, तेव्हा मग तो कॉन्फिडन्स बूस्ट झाला की नाही, हे व्यवस्थित होत आहे, आता आपण ह्या लेवलला आहोत की पूर्ण entire site whole and sole handle करू शकतो.
बरोबर.
तर आता हे असतं, म्हणजे आता तुम्ही एक महिला आहात, तर मग लिडरशिप क्वालिटी पण खूप महत्वाची असते याच्यामध्ये आणि एक विजन असतं, ग्रीट असतं. तर मग म्हणजे तुमचा पर्सनल अनुभव काय या संदर्भात की आपण कसं करायला पाहिजे?
मला असं वाटतं लिडरशिपमध्ये एकतर म्हणजे ते काय जेंडर स्पेसिफिक नाहीये पहिली गोष्ट, आणि सेकंडली माझ्या या बिझनेसमुळे मी तो पॉइंट बोलते, आणि सेकंडली याच्यामध्ये कन्सिस्टन्सी हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण कोणतीही लिडरशिप असो त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी नसेल तर लोक सिरियस तुम्हाला घेत नाही. आणि कायमच चिकाटी होती, कारण की एखादं काम घेतलं हातात तर ते पूर्ण केल्याशिवाय मी सोडत नाही. तर तो ॲटिट्यूड कायमच असल्यामुळे त्याचा मला लिडरशिपमध्ये डेफिनेटली फायदा झाला.
आता तुमच्या कंपनीचं नाव आहे Elite Arts and Signboard and Neon Deck, बरोबर?
बरोबर.
तर मग या नावाची कल्पना तुम्हाला कुठून सुचली?
ओके. निऑनसाठी मला ऍक्च्युली इंस्टाग्रामच्या पेजसाठी काहीतरी असं नाव शोधायचं होतं की जे थोडं इझी गोईंग असेल आणि निऑन त्याची स्टार्ट असेल, असं थोडा मी बराच रिसर्च केला. त्याच्यामध्ये थोडी माझी फॅमिली पण सपोर्टमध्ये होती की आपण काय नाव ठेवू शकतो किंवा काय करू शकतो. थोडं ब्रेनस्टॉर्मिंग केलं आणि we come up with a Neon Tech. So असं नाव की जे इझी टू फाइंड असेल, एवढाच आमचा त्याच्यामध्ये हेतू होता. एलाइट आर्ट अँड सायन्सच्या मागे actually Neon Deck is only for a neon signs. Elite Art and सायन्सच्या मागे पूर्ण साईन बोर्ड येतात त्याच्यामध्ये.
नाही.
तर I always wanted to go for a elite clients. म्हणजे असं नाही की मी कोणते स्पेसिफिक क्लायंट नाहीच घेत, असं नाहीये. काम येईल ते मात्र आपण करतोच, पण एक जो स्पेसिफिक वर्ग आहे तिथे क्वालिटी काम दिलं की आपल्याला तेवढी व्हॅल्यू मिळते, तो एक अप्रोच होता. त्याच्यामुळे नाव ठेवताना पण एलाइट ठेवलंय.
अच्छा. आणि मग आता हे जे निऑन डेक तुम्ही चालू केलं, म्हणजे निऑन साईन बोर्डचं काम किंवा मग नुसतं साईन बोर्डचं काम जे आहे, तर त्याच्यात तुम्ही काही वेगवेगळ्या कल्पना आणल्या का की लोक अट्रॅक्ट होतील, तुमच्याकडे येतील आणि मग ते मग पब्लिसिटी करतील किंवा मग तुमची पब्लिसिटी इनडायरेक्टली त्याच्यामुळे होईल, असं काही नवीन नवीन कल्पना?
नवीन कल्पना म्हणजे कसं झालं की सुरुवातीला निऑन हा एक मुळातच नवीन कन्सेप्ट होता, निऑन साईन बनवणं. त्याच्यामुळे तिथे लोकांना वेगवेगळ्या डिझाईन्स, त्यांना असं वाटलं की अरे आपण खूप काही कस्टमाइज करू शकतोय. लोक वेगवेगळ्या आयडियाज घेऊन लागले की मॅडम हे करू शकता का, ते करू शकता का. त्याच्यामध्ये बेस्ट काय करता येण्यासारखं मी पण त्यांना आयडियाज द्यायला लागले. खूपदा लोक ब्लँक असतात की आमची अशी अशी जागा आहे पण आम्हाला कळत नाही काय बनवायचं, बनवायचं तर आहे काहीतरी. मग तिथे आपले स्किल्स आले की तिथे तुम्ही आयडियाज जनरेट करणं, डिझाईन त्यांना एक मॉकअप दाखवणं, ह्या सगळ्यामधनं ते एक डेव्हलप झालं. पहिले मार्केटमध्ये कसं ही स्टाईलिंग नव्हती एवढी अडॉप्ट झाली की मॉकअप्स दाखवणं, ते एक थोडासा इंटिरियर आर्किटेक्ट लोकांसोबत त्या प्रकारे जाऊन काम करणं, ते कुठेतरी मी मार्केटमध्ये आणलं असं म्हणता येईल.
बरं. पण मग आता तुम्ही जो हा बिझनेस चालू केला, तुम्ही सांगितलं की तुम्ही MBA marketing पण केलंय आणि त्याच्यात तुम्ही प्लस मास अँड कम्युनिकेशन मध्ये पण गेलाय, तर मग ह्या गोष्टींचा तुम्हाला त्याच्यात फायदा झाला?
हो, नक्कीच नक्कीच. कारण की बेसिकली MBA मध्ये तुमचा अप्रोचच असतो की त्याच्यामध्ये सगळी लिडरशिप क्वालिटीज, बिझनेस कसा हँडल करायचा, हे सगळ्या गोष्टींचं तुम्हाला शिकवलंच जातं. मास कम्युनिकेशनचा फायदा झाला कारण की मला इंस्टाग्राम आणि हे सगळे हँडल करायला बाय डिफॉल्ट येत होतं, कारण मी त्याच्यात जॉब पण केला होता सोशल मीडियामध्ये. सो मास मीडिया हा एक मेन स्ट्रीम असली तरी सोशल मीडिया हा त्याच्यातला एक मेन भाग होता जिथे मी काम केलेलं. सो माझ्या पेजसाठी पण मला काही बूस्ट करायला त्याच्यामध्ये हेल्प झाली.
अच्छा. पण मग पहिला
आणि एक तो डिझाईन सेन्स ऑटोमॅटिक जनरेट होतो. सॉरी, मी तुम्हाला इंटरप्ट करतोय.
नाही नाही.
एक डिझाईन सेन्स जनरेट होतो, त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही जेव्हा डिझायनिंग मध्ये काम करतात किंवा डिझायनर सोबत काम करतात तेव्हा त्या आयडियाज थोड्याशा नीट सांगितल्या जातात किंवा तिथे प्रेझेंट केल्या जातात की नाही, मला डिझाईन मधून हे एक्सपेक्टेड, माझ्या डोक्यात जरी आयडिया आहे तरी ती त्याने बरोबर कम्प्युटराईज उतरवली पाहिजे असं. तर ती जो तो मिलाप बसतो कुठेतरी मग.
ओके. मग तुम्ही किती लोकांसोबत काम करता? म्हणजे साईन बोर्ड बनवण्यासाठी आता तुम्ही डिझायनरचा उपाय दिला.
ओके, हो, आता डिझायनर्सची टीम झाली, त्याच्यानंतर मग सेकंड स्टेज येते ACP पॅनलिंगवाले असतात, मग फॅब्रिकेटर असतात, वेंडर्स आहेत, त्याच्यामध्ये सगळं मटेरियल सप्लाय करणारे आहेत, सगळे लेटर्स तरी आपल्याकडे मॅन्युफॅक्चर झाल्यानंतर ते फिटिंगवाली टीम वेगळी आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
जवळपास एक 5-6 टीम असतात त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
अच्छा.
सो
मग ते एकमेकांशी पॅरलल असतात, म्हणजे पॅरलली त्यांना हँडल करा.
हो, म्हणजे आपण राईट. सो आपण हा मेन दुवा आहे त्याच्यामध्ये कनेक्ट करायला, ते सगळे dots, they are like a dots.
हा, बरोबर.
आणि MBA मार्केटिंगचा कदाचित हाच फायदा झाला की I can connect those dots very well.
हम्म. ओके. म्हणजे पहिले डिझाईन होत असेल, म्हणजे जर तुम्हाला एखादी इन्क्वायरी आली की मला अशा अशा प्रकारे एखादा साईनबोर्ड बनवायचा आहे किंवा मग Neon Signboard बनवायचा आहे, तर तुम्हाला आधी ती डिझाईन येईल, ते तुम्हाला कन्सेप्ट सांगतील, मग तुम्ही ती डिझायनरला सांगा, बरोबर.
हा, बरोबर, बरोबर.
मग डिझायनरला सांगितल्यानंतर तो तुम्हाला डिझाईन बनवून देईल आणि मग तुम्ही ते वेंडर्स कडून मटेरियल घेऊन मग ते मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट.
मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट होतं. कधी कधी कसं होतं, डिझाईन पण आम्हालाच बनवायला Totally from scratch,
बरं. okay.
कारण की क्लायंटकडे आयडियाज जनरेट झालेले नसतात, क्लायंटकडे लोगो सुद्धा नसतो बऱ्याचदा, तर लोगो सुद्धा आपण डिझाईन करण्यापासून कधी कधी सुरुवात असते.
हम्म. अच्छा. हम्म,
सो डिझायनिंग हा एक महत्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये. क्लायंटकडनं रेडी डिझाईन्स आल्या तर वेल अँड गुड, मग ती प्रोसेस थोडी अजून इझी होऊन जाते, कारण पटापट मग त्या गोष्टी, कारण त्याच्याशिवाय आम्ही कोटेशन नाही बनवू शकत.
हम्म,
जोपर्यंत कोटेशन लॉक होत नाही तुम्ही पुढे जात नाही.
हम्म,
सो टोटल आमचं जे काही काम आहे कोटेशन्स बनवणं जे आहे त्याला डिझाईन इम्पॉर्टंट, Designing part.
हम्म, हम्म. बरोबर. पण मग ते आता कोटेशन दिल्यानंतर क्लायंटचा निगोसिएशनचा पण एक मोठा पार्ट असतो, तर मग तो तो पार्ट तुम्ही म्हणजे निगोसिएशनचा ऑब्व्हियसली चांगला हँडल करत असाल, पण मग त्याचा तुमच्या शिक्षणाचा याच्याशी पण काही फायदा झालाच असेल नक्कीच.
हो, अर्थातच. माझ्या मते शिक्षणापेक्षा एक्सपिरियन्स मॅटर करतो, कारण की माझ्या जवळपास मी शिक्षण घेत होते, म्हणजे माझं ग्रॅज्युएशन पर्यंत मी वडिलांसोबत बऱ्याचदा कामं केली आहेत किंवा निगोसिएशनसाठी मिटिंग्स अटेंड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे तो अनुभव सोबत होता.
एक्सपिरियन्स.
आणि ओव्हरऑल माझ्या कामामध्ये वडिलांनी, आजोबांनी, माझ्या भावांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे. सो तो एक अनुभव घेऊन आपण चालत असतो. आणि मग कधी ना कधी म्हणजे ऑब्व्हियसली सुरुवातीला काही क्लायंट क्रॅक करताना वडिलांची पण खूप मदत झाली.
अच्छा,
त्याच्यामुळे मग ते एक्सपिरियन्समुळे आता ते प्रॉपरली जमतं.
बरोबर. तर मग आता पहिला Neon Signboard जेव्हा तुम्ही लावला तेव्हा तुमची फिलिंग काय?
पहिला माझा Neon Signboard मी नाशिकमध्ये लावला नाही, मी पुण्याला पाठवला.
हो.
That to म्हणजे DTDC वगैरे कुरिअर असं सगळं करून. तर आम्ही खूप त्याच्यावर मेहनत घेतली होती, पॅकेजिंग असं तसं. माझं पहिलं एक कॅफे होता पिंपरी चिंचवड साईडला, त्यांना मी तो दिला होता. खूप आनंद झाला होता, कारण की ती निऑन साईन सक्सेसफुल करायला मला 3 महिने गेले होते. त्याचं मटेरियल लोकांकडे जे होते ते जुने होते, आम्हाला ते समजायला वेळ लागला की हे होत का नाही सक्सेसफुल. मग ते व्हायला लागलं सक्सेसफुल, मग त्याच्यात काही काही प्रॉब्लेम्स गेले, कारण it's not a easy thing. म्हणून नाशिकमध्ये आजही खूप लोक करत नाही ते, कारण की त्याचं सॉल्डरिंग किंवा त्याचे बारीक सारीक वायर्स असतात. तर ते सगळं करून घ्यायला ती जी प्रोसेस होती सक्सेसफुल पहिला पीस करायला, त्याला जवळपास 3-4 महिने आरामात गेले, कदाचित 6 महिनेच म्हणू शकतो आपण. आणि तो एकदा सक्सेसफुल झाला, मग मी ते मला झालं की ओके, हे आता फायनली झालंय आणि याच्यातनं बिझनेस जनरेट डेफिनेटली होऊ शकतो. मग मी ते काही ऑनलाईन पोर्टफोलिओजवर टाकले आणि सगळ्यात पहिली ऑर्डर मला होती पुण्यात.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग नाशिकमध्ये सेकंड लावलं होतं गुरु गोविंद सिंग कॉलेजजवळ. ती पण एक बेकरीच आहे, पण तो पण खूप छान झाला होता. आणि दोन्ही पण कामं माझ्या कायम लक्षात राहतील, कारण खूप स्ट्रगल आहे त्याच्या मागे.
हो. आणि त्या स्ट्रगल नंतरच मग आता तुम्ही ज्या पोझिशनवर आहात तर तिथे पोहोचले आहात असं आहे.
राईट, एक्झॅक्टली.
तर मग आता तुम्ही सांगितलं की Fitness Trainer तुम्ही होता, त्याच्यानंतर झुंबा ट्रेनिंग तुम्ही घेत होता, पण तेव्हापासून मदर ऑफ ट्विन्स एक ती जर्नी आहे आणि प्लस एंटरप्रेनर, तर मग त्याचा तुम्ही बॅलन्स कसा साधता?
आता प्रॅक्टिस झाली आहे. सुरुवातीला खूप अवघड जायचं, कारण की फिटनेसचं मी सुरुवातीला सकाळी ऑनलाईन बॅचेस पण घ्यायचे, जे मी आता कमी केल्यात, म्हणजे ऑलमोस्ट बंदच केलंय. अदरवाईज तो बॅलन्स साधणं खूप अवघड आहे, कारण कुठे ना कुठे काहीतरी तुम्हाला सोडावं लागतं, त्याच्याशिवाय तुम्हाला दुसरं पकडता नाही. मुलींना वेळ देणं, कारण आता त्या 6 वर्षाच्या आहेत. I have a twin girls, तर त्या 6 वर्षाच्या आहेत, तर त्यांना तो आता डेडिकेटली टाइम द्यावा लागतो. आणि बिझनेसमध्ये तर इथे एकही चूक पॉसिबल नाहीये, कारण की एक चूक तुम्हाला मॉनिटरी बेसिसवर खूप अवघड होते. त्याच्यामुळे मग मी फिटनेसला कुठेतरी मागे सोडलं. मी स्वतः पुरतं करते, पण मी क्लासेस नाही घेत.
ओके,
सो काही ना काही मिळवायला तुम्हाला काहीतरी सोडावं पण लागतं.
सोडावं लागतं. Right right. पण मग आता ह्या पूर्ण जर्नीमध्ये टफेस्ट काय वाटतं तुम्हाला, की म्हणजे कुटुंब आणि व्यवसायाचा बॅलन्स साधताना टफेस्ट काय गोष्टी?
टफेस्ट काय होतं, कधी कधी असं वाटतं मुलांना खूप गरज आहे आपली आणि त्या मोमेंटला तुम्हाला बाहेर पडावं लागतं, कारण की तुम्ही लोकांचे पैसे घेतले, तुमची एक रिस्पॉन्सिबिलिटी वेळेत काहीतरी तुम्हाला डिलिव्हर करणं आहे, ती क्वालिटी डिलिव्हर करणं आहे. सो ती रिस्पॉन्सिबिलिटी मॅनेज करून हेही हँडल करणं, तो कदाचित कधी कधी थोडासा टफेस्ट पार्ट जाणवतो. थँकफुली माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह असल्यामुळे मॅनेज होऊन जातं. बट ते स्वतःला असं आई म्हणून थोडंसं गिल्टी फिलिंग येते.
हो, बरोबर.
That's the toughest part.
पण मग फॅमिलीचा सपोर्ट असल्याशिवाय आपल्याला असं वाटत नाही की पुढे म्हणजे आपण जाऊ शकतो.
शक्य नाही
म्हणजे फॅमिलीचा सपोर्ट ऍक्च्युअली पाहिजेच.
100%, कारण की तुम्हाला सगळंच करायचं असेल, म्हणजे तुम्हाला कामही करायचंय, तुमचं अम्बिशनही सोडायचं नाहीये आणि तुम्हाला मुलांबरोबर प्रेम आणि टाइमही द्यायचा आहे, तर याच्यामध्ये फॅमिलीचा खूप मोठा रोल आहे. थँकफुली माझा हजबंड खूप छान मॅनेज करतो, माझे आई वडील खूप छान मॅनेज करतात, कधी सासू सासरेही मॅनेज करतात. त्याच्यामुळे ही सगळी लोकं असल्यामुळे मुलींना काम करायला सोपं जातं. मुली काम नाही करू शकत असं माझं म्हणणं नाहीये, कारण की करायचं तर व्यक्ती कसंही करू शकतो, पण हे लोकांचं तुमच्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टन्स असतं.
बरोबर.
इव्हन माझी बहीण आहे तर तीही आर्टिस्ट आहे, तर त्याच्यामुळे म्हणजे काही ना काही बॅलन्स होतो, कोणाचा ना कोणाचा सपोर्ट मिळून जातो तुम्हाला त्या त्या मुवमेंटला.
हा, हो, ते तर आहेच. आणि कुटुंबाचा सपोर्ट पाहिजेच अशा क्षणामध्ये.
पाहिजेच 100%.
Right, right. आता तुम्ही इलाइट आर्ट्स अँड साईन बोर्ड्सला एवढ्या उंचीवर नेलंय, तर आता पुढच्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात तुमची काय स्वप्न आहेत या सगळ्या बिझनेसला घेऊन?
मला असं वाटतं की नाशिकमधले जेवढा अजून इलाइट क्राऊड आहे, खूप नाशिकमध्ये डेव्हलपमेंट्स होत आहे. कुंभमेळ्यामुळे आता भरपूर डेव्हलपमेंट्स आहेत, भरपूर सारे हॉटेल्स 5 स्टार घ्या, 3 स्टार घ्या, खूप डेव्हलपमेंट्स होत आहेत. तर तिथे मला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे, तो प्रयत्न आता चालू आहे माझा. पण कारण ती एक अपॉर्च्युनिटी खूप चांगली आहे की जिथे तुम्ही आता भरपूर कामं अजून वाढवू शकता जी आहे त्याच्यापेक्षा. सो माझा टार्गेट सध्या आता शॉर्ट टर्मवर म्हणू शकतो आपण की कुंभमेळा आणि त्याच्या रिलेटेड कामं, असं तरी सध्या टार्गेट आहे.
अच्छा, तो टार्गेट आहे, बरोबर.
कारण इव्हन निऑन सायन्स पूर्ण नाशिकमध्ये कुंभमेळ्यानिमित्त भरपूर ठिकाणी आपण अशी देऊ शकतो जी काही क्रिएटिव्ह असतील, काहीतरी त्याला एक कुंभमेळ्याला वेगळा लुक येऊ शकतो. तर आता तो बघू कसा अप्रोच होतोय, पण मला नक्कीच त्याच्यामध्ये काम करायला आवडेल.
हा हा, तेच म्हणजे तुम्ही एक शहराचं कल्चर दाखवायचा प्रयत्न करा कुंभमेळ्यामध्ये निऑन साईन्स, मग ती एक कल्पना म्हणजे मे बी वेगळीच असू शकते.
राईट, निऑन सायन्स हा, राईट. आता सध्या तरी एक कल्पना आहे, आता ती बघू आपण मांडू.
हा हा, नक्कीच नक्कीच. आणि ती कल्पना म्हणजे नक्कीच यशस्वी होईल. तर मग एक महिला बिझनेस वुमन म्हणून जर कोणाला मेल डॉमिनंट बिझनेसमध्ये यायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सजेस्ट कराल?
मी सजेस्ट करेल पहिले तर तुम्ही सगळ्या म्हणजे ज्या काही त्या बिझनेसच्या गरजा आहेत ना, त्या तुम्ही पहिले समजून घ्या, त्या तुम्ही स्वतः शिका. त्याने होतं असं की तुम्ही कॉन्फिडंट होतात त्याच्यामध्ये, की उद्याकडे कोणी तुमच्या समोर असेल आणि तुम्हाला कोणी क्रॉस क्वेश्चन करतंय तर तिथे तुम्हाला ते उत्तर देता आलं पाहिजे. त्याच्यासाठी स्वतःचं नॉलेज मिळवणं हे सगळ्यात पहिली स्टेप आहे, इम्पॉर्टंट, तो कोणताही बिझनेस असो, because knowledge is power आणि ती असल्याशिवाय तुम्ही पुढे नाही गेलेलंच बरं आहे मग. So grab the knowledge first आणि जे काही काम कराल ते चांगल्या मनाने करा, डेफिनेटली लोकांपर्यंत पोहोचतं.
बरोबर. हो, नक्कीच. आणि शेवटी एक तुमच्या स्वतःच्या प्रवासाला एक टॅगलाईन द्यायची असेल किंवा एक कोट सांगायचा असेल तर मग तुम्ही काय सांगाल?
Don't give up ही माझी टॅगलाईन असेल, कारण की कोणतंही अम्बिशन अचीव्ह करायचं तर त्याच्यामागे बऱ्याचदा बरेच पर्सनल सेटबॅक्स असू शकतात, घरची रिस्पॉन्सिबिलिटी असते, किड्स असतात तुमचे. पण उलट मला असं वाटतं की मी माझ्या मुलींना कधी पण हे शिकवेल की तुमचं ध्येय आणि प्रेम याच्यात काही चूज नका करू, कारण दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट आहे. सो कोणी चूज नाही करायला सांगितलं पाहिजे, तर तुम्ही ते मॅनेज करू शकता, सगळंच मॅनेज होऊ शकतं. So don't give up is my tagline.
Okay. आणि खूप चांगली टॅगलाईन आहे आणि ती सगळ्यांना म्हणजे काम करताना हे लक्षात जर ठेवलं की आपल्याला गिव्हअप नाही करायचंय, आपल्याला कामात 100% द्यायचंय, तर नक्कीच यशस्वी होईलच माणूस.
Thank you. खरंय, डेफिनेटली.
असं. तर मग आता जर सपोज कोणाला निऑन साईनबोर्ड बनवायचे किंवा साईनबोर्ड बनवायचे तर मग त्यांनी तुमच्यापर्यंत कसं रीच आउट व्हायचं? मग तुमचा मेल ID आणि आपण इंस्टाग्राम ID खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे, तर मग त्याच्या थ्रू होऊ शकतो का?
ओके, हो, माझा इंस्टाग्राम जो ID आहे neon.deck, त्याच्यावर लोकांनी फॉलो करून मला जर DM केलं तर डेफिनेटली ते रीच आउट होऊ शकते. फोन नंबरही देऊ शकते मी, तुम्ही स्क्रीनवर दाखवाच, आणि ईमेल ID पण आहे.
हो, येस,
So there are various way. आणि आपलं शॉप जे आहे ते पाटील नंबर 3 सर्वांगी साडीच्या समोर आहे, कॉलेज रोडला. सो डिरेक्टली कोणी वॉक इन येणार असेल तरी you are welcome.
thank you Kadambari तुम्ही आलात आणि तुमचा अमूल्य वेळ दिला त्याच्यासाठी धन्यवाद.
Thank you so much.
धन्यवाद मित्रांनो, हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. हा एपिसोड तुम्ही कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि पुढे आपण कोणत्या विषयांवर चर्चा करायला हवी, आपले पुढचे गेस्ट कोण हवेत हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.